मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
Vitthal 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 Vitthal. या या मंडळी, अगदी योग्य वेळी आलात. हे बघा, मी आता पूजेला सुरुवातच करत होतो.
अजून एक विठ्ठलाची मूर्ती. अहो काय सारखं ते vitthal vitthal करत राहता. आता आपण दोघच नाही, आता आपल्या संग हे छोट बाळ बी आहे. तेव्हा थोडा लक्ष कुटुंबाकडे बी द्या.
म्हणजे हा जगनियता विठोबा आपल्या कुटुंबाचा भाग नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? हा विठोबा हेच आपलं कुटुंब.
अहो पर या कुटुंबात बाकीची बी मंडळी आहेत की नाही? या काळा विठ्ठलाशिवाय बाकीच्याच बी येळ द्या म्हणते मी. सारखं आपलं ते चक्र फिरवायचं, नाही ते त्या विठ्ठलाची पूजा करत बसायची, दुसरा उद्योगच नाही.
हे पहा, तुमचा या विठुरावर उगाचच राग आहे. तो या जगाचे चक्र चालवतो म्हणून आपल्यासारख्या मातीच्या गोळ्यांना आकार मिळतो.
वा वा वा.
सगळी त्याची कृपा आहे. माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी पत्नी येणे, आपल्या दोघांच्या संसाराला या चिमुकल्या गोंडस बाळाच्या रूपानं सुख येणे, ही सगळी त्याचीच कृपा. मग त्याला विसरून कसं चालेल?
हाय का तवा त्याला इसरा असं कुठं म्हणते मी, पण या छोट्या लेकराकडं जरा लक्ष द्याल की नाही. हे बघा, मी धुणं भांडी करून इरीवर जाऊन पाणी भरून येते, तवसर याच्याकडे लक्ष ठेवा. आणि हो, मी येईपर्यंत त्या इठ्ठलापाशी जाऊ नका, नाहीतर माझं पोर माझं पोर बसायचं रडत आणि तुम्ही बसायचा भजन करत. आले म्या.
चला आता तुम्ही इथे बसा बरं, आणि आई येईपर्यंत शांत राहायचं, त्रास द्यायचा नाही. आपण दोघं मिळून विठ्ठलाची पूजा करूया. मी तुमच्यासाठी काही मातीची खेळणी बनवून ठेवतो, पण त्याआधी माती भिजवायला हवी. vitthal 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 vitthal.
अहो तुम्ही काय करताय? माझं बाळ अक्कल काय गहाण टाकली आहे का तुम्ही? तुमच्या पायाला माती आणि माणूसातला फरक बी नाही कळणार झालाय काळाच्या पायी. काय केलं ते? हा कसला काळ तोंड्या देव, कमरेवर हात ठेवून नुसती जगाची मजा बघायची. ह्याला कसली आली माया? बाळ घेतोस आणि स्वतःला माऊली म्हणून घेतोस वैरे. या दगडी मूर्तीने तुमच्यातला बापाचा सुद्धा दगड केला हो.
माझ्यावर विश्वास ठेव. हे काय झालं, कधी घडलं याची मला काही कल्पना नाही. माझ्या पायाखाली कोण आहे याची मला जाणीव सुद्धा झाली नाही. मी स्वतःच्या लेकराचा जीव घेईल का?
नाही, तुम्ही जीव घेतलाच नाही. योच योच आहे बापाचा धनी.
vitthal vitthal, हे काय आखरीत घडलं? भगवंता, कोणत्या पापाची फळं भोगतोय आम्ही? असा कोपलास आमच्यावर.
कोप कोप करतोयस का आमच्यावर? आता एका माऊलीचं कोप काय असतो हेच तुला दाखवते. अरे खबरदार मला स्पर्श कराल तर.
vitthal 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 vitthal,
अजून बी त्या क्रूर विठ्ठलाचंच नाव घेताय. जगात कोणी याचं नाव घेणार नाही असा शाप आहे का आईचा या जगाच्या बापाला.
असा अनर्थ करू नकोस.
उठ पोरा, तुझी भक्ती, श्रद्धा, तुझा अढळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो.
मला तुमचे चरण स्पर्श करता येणार नाही, माझं पोर मेलंय.
माते, तुझंही भाग्य थोर. आपल्या एकुलत्या एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास.
मग तुमचं दुःख मला कसं पाहावेल बरे? तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलते.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा.